फायनली 11 वाजता पावसानं थोडीशी उसंत घेतली आणि आता वातावरणाचा अंदाज बघून तुम्हाला कळलंच असेल की बघा कसलं वातावरण बनलं आहे आज. रात्रभर धो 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 पाऊस कोसळतोय आणि आत्ताशी कुठं थोडंसं ऊन पडलंय आणि निघालो होतो शेताकडं. चला आता तुम्हाला दाखवू शेतावर बी काय चाललंय. रस्त्याची अवस्था बघून तर असं वाटतंय बघा रस्त्याला आता किती चिखल झालाय. अगदी रात्री तर याला वाड्याचं स्वरूपच आलं होतं, एवढं पाणी ह्या रस्त्यावरून येतंय. एक पाय उपसीत एक फसवीत. आता आपल्याला शेताकडे जायचंय. शेताकडची कंडिशन बघावं लागेल काय झाली ती. रस्त्याच्या कंडिशनवरच बघू शकता तुम्ही शेताची काय परिस्थिती असेल. तिथल्या परिस्थितीचा अनुभव आता तिथे गेल्याच्या नंतरच कळणार आहे मंडळी. आल्यानंतर अशी अवस्था बघितली की मित्रांनो पायाखालची वाळूच जमीन सरकायला होती. बघा काय अशी अवस्था केली पावसाने, पूर्ण ऊस कोणीकडे पडला त्याचा काहीच मेळ नाही. एवढं मेहनतीने आणि कष्टाने वाढवलं, त्याच्या पाठीमागं अशी ही साडेसाती.
खरोखरच मित्रांनो, ऊसाची आता ही अवस्था झाली, 8 दिवस रानाकडे नाही. बघू शकताय तुम्ही. बघू आता कापसाचं काय झालंय ते. मंडळी, जे आहे ते तुमच्या समोर आहे. उद्याचं स्वप्न असं डोळ्यासमोर लाल पडले, जे की एका शेतकऱ्याच्या पाठीचा कणा म्हटलं तरी चालेल, उद्याचा आधार म्हटलं तरी चालणार होतो, त्याची अशी अवस्था झाली. बघू शकताय तुम्ही, हे बघा, सतत 8 दिवस झालं धो धो पाऊस पडतोय आणि पाऊस काळजाला चिरीत चाललाय मंडळी. बघू शकता हे पाणी कसं शेतामधून अक्षरशः शेताला ओढ्याचं स्वरूप आलंय, हे पाणी वाहतंय. आणि माझ्यासारखंच असं उद्याचं कितीतरी शेतकऱ्याचं स्वप्न आहे मंडळी, की जे उघड्या डोळ्यांनी त्यांच्यासमोर असं दिवसा ढवळ्या त्यांना लाल पडलेलं दिसत असेल. काहीचे अक्षरशः रान खांदून गेले, काहीची काय अवस्था आणि काहीची काहीची अवस्था झाली. शेतीची अशी विदारक परिस्थिती बघितली की मन सुन्न व्हायला होतंय. अक्षरशः बघू शकताय, हे बघा पूर्ण कापसामध्ये कसं पाणी भरले आणि गुडघ्यात खाली पाय फसायला लागलेत मंडळी. असं बघितलं की केशवसुतांच्या त्या कवितेची आठवण होती. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर हसला बोलला वरती पाहून गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. तर मंडळी अशी परिस्थिती आहे शेतातून लाईव्ह. चला, इथं आता उभं राहणं सुद्धा शक्य नाही. आता निघायचं डायरेक्ट घराकडं. फायनली 1 किलोमीटरचा प्रवास करून आल्याच्यानंतर असं वाटलं होतं आपल्याला शेतामध्ये काहीतरी समाधान मिळेल, परंतु नाही मित्रांनो. ज्याचा धाक 8 दिवसापूर्वी शेतात आल्याच्या नंतर पडला होता की असं काहीतरी होणार आहे, तेच समोर पाहिले आणि मन कसं सुन्न झाल्यासारखं झालं.